नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका खूप प्रसिद्ध पुस्तकाबद्दल, Men Are from Mars, Women Are from Venus. पुरुष आणि स्त्रिया इतके वेगळे का असतात? नात्यात गैरसमज का होतात आणि ते कसे दूर करायचे? हे सगळं आपण आज खूप सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरुष मंगळ ग्रहाचे आहेत, स्त्रिया शुक्र ग्रहाच्या आहेत. जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही कदाचित कधीतरी म्हटले असेल की स्त्रिया विचित्र असतात. जर तुम्ही स्त्री असाल तर तुम्ही पुरुषांना असंख्य गोष्टी सांगितल्या असतील. तुम्ही कदाचित पती पत्नींमधील भांडणे ऐकली असतील किंवा तुम्ही स्वतः त्यात सहभागी झाला असाल. आज आपण जॉन ग्रे यांच्या पुरुष मंगळ ग्रहाचे आहेत, महिला शुक्र ग्रहाचे आहेत या पुस्तकातून या प्रश्नांची आणि संघर्षांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्हाला एखादी स्त्री तुमच्यापेक्षा खूप वेगळी वाटते का? आणि जर तुम्ही स्त्री असाल तर तुम्हाला वाटते का की पुरुष दुसऱ्या ग्रहाचा आहे? तुम्हाला पुरुष आणि स्त्रियांमधील फरकांमागील कारणे समजून घ्यायची आहेत का? जर हे प्रश्न तुम्हाला त्रास देत असतील तर सर्व उत्तरे खाली आहेत. पुढील काही मिनिटात त्यापैकी बहुतेकांना कायमचे शांत केले जाईल. आजचे आपले पुस्तक पुरुष मंगळ ग्रहाचे आहेत, स्त्रिया शुक्र ग्रहाचे आहेत, हे जॉन ग्रे यांनी लिहिले आहे. जॉन ग्रे हे एक नातेसंबंध सल्लागार, व्याख्याते आणि लेखक आहेत. जर तुम्हाला तुमच्या नात्याबद्दल काळजी वाटत असेल किंवा तुम्हाला पुरुष आणि स्त्रियांचे मानसशास्त्र अधिक जवळून समजून घ्यायचे असेल आणि ते कसे आणि काय फरक आहेत, तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे. या पुस्तकाची पार्श्वभूमी. लेखकाला वादळ होऊन 7 दिवस झाले होते. त्याच्या पत्नीला वेदना होत होत्या. तिने त्याच्या भावाला औषध आणायला सांगितले. तो विसरला आणि परिणामी ती दिवसभर रडत राहिली. जेव्हा लेखक संध्याकाळी घरी आला तेव्हा त्याला त्याची पत्नी वेदनेने वेदनेतून जात होती आणि त्याला दोष देत होती. लेखकाने त्याच्या पत्नीला विचारले की तिने त्याला फोन का केला नाही. मग त्याची पत्नी म्हणाली, मी तुमच्या भावाला गोळ्या आणायला सांगितल्या होत्या, पण तो विसरला. लेखकाला राग आला की त्याने तिला सांगितले नाही आणि आता त्याला दोष दिला जात होता. दोघेही रागावले. लेखक निघून जाण्याच्या बेतात असतानाच असे काहीतरी घडले ज्यामुळे त्याचे आयुष्य बदलले. त्याची पत्नी बॉबी म्हणाली, इथेच थांब, मला सोडून जाऊ नकोस. हीच वेळ आहे जेव्हा मला तुमची सर्वात जास्त गरज आहे. बॉबी म्हणाला, जॉन ग्रे, तू एक स्वार्थी मित्र आहेस. सगळं ठीक असतानाच तू माझ्यासोबत राहतोस, पण जेव्हा जेव्हा काही समस्या येते तेव्हा तू निघून जातोस.
त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्या क्षणी लेखकाला प्रेमाचा अर्थ समजला. तो कुठेही गेला नाही. तो तिथेच राहिला. त्याला बरे वाटले, त्याला प्रेम वाटले. त्यानंतर लेखकाने पुरुष आणि स्त्रिया वेगळे का आहेत याचा शोध घेतला. ते वेगळे का आहेत? 7 वर्षे संशोधन केल्यानंतर तो असा निष्कर्ष काढला की पुरुष आणि स्त्रिया दोन वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतात, म्हणूनच नातेसंबंध तुटतात. प्रकरण 1. पुरुष मंगळ ग्रहापासून आहेत, स्त्रिया शुक्र ग्रहापासून आहेत. येथे लेखक एक गोष्ट सांगतो, पुरुष मंगळावर राहत होते आणि स्त्रिया शुक्र ग्रहावर. पुरुषांनी स्त्रियांना पाहिले आणि त्यांना भेटायला गेले. ते प्रेमात पडले आणि पृथ्वीवर एकत्र राहू लागले. ते त्यांच्या वेगळ्या ओळखी विसरले. त्यांनी भांडणे सुरू केली आणि आजही ते लढत आहेत. तुमचे फरक लक्षात ठेवा. आपण वेगळे आहोत हे न कळता आपण आयुष्यभर एकमेकांशी भांडत राहू. आपल्या गरजांनुसार आपल्याला आपले जोडीदार बदलायचे असतात, पण ते अशक्य आहे. परिणामी आपण भांडतो. पण जेव्हा तुम्हाला हे समजते की पुरुष आणि स्त्रिया वेगवेगळ्या ग्रहांचे आहेत आणि म्हणूनच वेगळे आहेत, तेव्हा तुम्ही आनंदाने जगू शकता. तुमचे हेतू पुरेसे नाहीत. प्रेमाची भावना नेहमीच सुंदर असते. आपल्याला वाटते की ती कधीच संपणार नाही. आपल्याला विश्वास आहे की नात्यात कोणतीही समस्या येणार नाही. पण ही जादू हळूहळू कमी होत जाते आणि आपल्याला आपल्या जोडीदाराच्या कमतरता दिसू लागतात. पुरुषांना महिलांनी त्यांच्या पद्धतीने विचार करावा असे वाटते आणि महिलांना पुरुषांनी त्यांच्या पद्धतीने विचार करावे असे वाटते. त्यांना हे कळत नाही की वेगळे होणे अपरिहार्य आहे आणि कधीकधी ही परिस्थिती घटस्फोटापर्यंत पोहोचू शकते. मग ते स्वतःला विचारतात, हे कसे घडले? हे का घडले? आमचे हेतू कधीच चुकीचे नव्हते. तर मुद्दा हा आहे, जरी आमचे हेतू चुकीचे नसले तरीही आपण आपले नाते खराब करतो. प्रकरण 2. श्री फिक्स it आणि श्रीमती ग्रे सुधारणा समिती. स्त्रिया अनेकदा तक्रार करतात की पुरुष नीट ऐकत नाहीत. जेव्हा ते त्यांना एखाद्या समस्येबद्दल सांगतात तेव्हा त्या काही वेळ ऐकतात, नंतर उपाय किंवा ती कशी सोडवायची ते सांगू लागतात. स्त्रिया अनेकदा पुरुषांकडून फक्त ऐकण्याची अपेक्षा करतात, उपाय सांगण्याची नाही. दुसरीकडे पुरुष त्यांच्या समस्या स्वतःपुरत्याच ठेवायला पसंत करतात. अगदी आवश्यक असल्याशिवाय त्यांना त्यांच्या समस्या कोणाशीही शेअर करायला आवडत नाही. ते विचार करतात, तुम्ही स्वतःच तुमच्या समस्या सोडवू शकता तेव्हा दुसऱ्यांना का सांगाव्यात?
मंगळावरील जीवन. मंगळावरील लोकशक्ती, कामाची नीतिमत्ता आणि यशाला महत्त्व देत असत. त्यांना बाह्य क्रियाकलापांमध्ये रस होता. त्यांना कादंबऱ्या आणि पुस्तके वाचणे आवडत नव्हते. त्यांना लोक आणि भावनांपेक्षा गोष्टींबद्दल जास्त काळजी होती. ध्येय साध्य करणे हे त्यांचे पहिले प्राधान्य होते. त्यांना त्यांच्या कामगिरीचा अभिमान वाटायचा होता. परिणामी त्यांना तज्ज्ञ वाटू लागते आणि जेव्हा कोणी त्यांना एखाद्या समस्येबद्दल सांगते तेव्हा ते उपाय देतात. आणि जेव्हा महिला त्यांना त्यांच्या समस्यांबद्दल सांगतात तेव्हा त्या उपाय देतात आणि जेव्हा महिला समाधानी नसतात तेव्हा पुरुषांना समस्या कुठे आहे हे कळू शकत नाही. शुक्र ग्रहावरील जीवन. दुसरीकडे शुक्रावरील जीवन खूप वेगळे होते. महिलांसाठी यशांपेक्षा प्रेम अधिक महत्त्वाचे होते. त्यांना इमारती आणि यंत्रांपेक्षा प्रेम जास्त महत्त्वाचे होते. त्यांच्यासाठी यशांपेक्षा नातेसंबंध अधिक महत्त्वाचे होते. स्वतःला सिद्ध करणे तितके महत्त्वाचे नव्हते. म्हणून त्यांच्यासाठी मदत मागणे किंवा मदत देणे सामान्य होते आणि तेच ते करत होते. जेव्हा कोणी त्यांना मदत करत असे तेव्हा त्यांना ते खूप आवडायचे आणि तेच ते पुरुषांसोबत करू इच्छित होते. पण जेव्हा पुरुषांना सल्ला दिला जातो तेव्हा त्यांना अक्षम वाटते. शुक्र ग्रहावर सल्ला देणे हे प्रेमाचे लक्षण मानले जात असे, तर मंगळ ग्रहावरील लोक उपायांना अधिक महत्त्व देतात. जर काहीतरी चांगले चालले असेल तर ते ते बदलत नाहीत. जेव्हा स्त्रिया पुरुषांना बदलण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना अक्षम, बिघडलेले आणि अपयशी वाटते. आणि महिलांना हे कळत नाही की पुरुष हे अपमान म्हणून घेतात. सुचवू नका. तर महिलांसाठी काही सल्ला येथे आहे. स्त्रिया जेव्हा पुरुषांना सल्ला देतात तेव्हा त्या त्यांना अनवधानाने दुखावतात, यात आश्चर्य नाही. प्रेम व्यक्त करण्याची ही त्यांची पद्धत असली तरी ती अनवधानाने पुरुषाला दुखवू शकते. म्हणून अगदी आवश्यक असल्याशिवाय पुरुषांना सल्ला देऊ नका. ऐकायला शिका. पुरुषांसाठी येथे एक धडा आहे, ऐकायला शिका. पुरुषांनी हे समजून घेतले पाहिजे की जेव्हा एखादी स्त्री म्हणते की ती काळजीत आहे किंवा संघर्ष करत आहे, तेव्हा तिला खरोखरच तुम्ही ऐकावे असे वाटते, उपाय सुचवावे असे नाही. सूचना देऊ नका, फक्त ऐका. प्रकरण 3. पुरुष त्यांच्या गुहेत जातात आणि स्त्रिया खूप बोलतात. पुरुष आणि महिलांमधील सर्वात मोठा फरक म्हणजे ते ताणतणाव कसे हाताळतात. पुरुष त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी स्वतःला वेगळे ठेवतात आणि जगापासून दूर राहतात, तर महिला त्यांच्या चिंता, भीती आणि दुःख सामायिक करण्यास प्राधान्य देतात.
पुरुष हे प्रश्न स्वतःहून सोडवतात, तर महिला इतरांशी बोलून त्यांना हाताळण्यास प्राधान्य देतात. उदाहरणार्थ, एक नवरा टॉम कामावरून घरी येतो. त्याला आराम करायचा असतो आणि थोडा वेळ एकांतात घालवायचा असतो, म्हणून तो एक मासिक वाचतो कारण तो अस्वस्थ असतो. त्याची पत्नी मेरी कामावरून घरी येते. ती देखील थोडी अस्वस्थ असते, पण तिला तिच्या समस्यांबद्दल आणि तिचा दिवस कसा गेला याबद्दल कोणाशी तरी बोलायचे असते. टॉमला वाटते की ती खूप बोलते, तर मेरीला वाटते की तो तिच्याकडे लक्ष देत नाही. ही कोंडी समजून घेण्यासाठी आपल्याला विरुद्ध लिंग समजून घेणे आवश्यक आहे. मेरी तिचा ताण कमी करण्यासाठी जास्त बोलते हे न समजता टॉमला नेहमीच वाटेल की ती खूप बोलते आणि तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो. टॉम आराम करण्यासाठी मासिक वाचत आहे हे न समजता मेरीला नेहमीच वाटेल की तो तिच्याकडे दुर्लक्ष करत आहे. गुहेत शांती शोधणे. जेव्हा माणूस तणावात असतो तेव्हा तो उपाय शोधण्यासाठी त्याच्या मनाच्या गुहेत मागे हटतो. याचा अर्थ असा की तो स्वतःला इतरांपासून वेगळे करतो आणि त्याच्या समस्यांवर विचार करू लागतो, उपाय शोधण्याचा प्रयत्न करतो. या टप्प्यावर तो इतर कशावरही लक्ष केंद्रित करू शकत नाही. पण एकदा त्याला उपाय सापडला की तो त्याच्या गुहेतून बाहेर पडतो आणि सामान्यपणे वागू लागतो. पण जर त्याला त्याच्या समस्यांवर उपाय सापडला नाही, तर तो अडकून राहतो आणि असे काही करतो ज्यामुळे त्याला त्याच्या समस्या विसरण्यास मदत होते, जसे की गाडी चालवणे, टीव्ही पाहणे. गुहेबद्दल महिलांना काय वाटते? जेव्हा एखादा पुरुष त्याच्या गुहेत मागे हटतो तेव्हा तो त्याच्या जोडीदाराकडे लक्ष देऊ शकत नाही, ज्यामुळे ती अस्वस्थ होते. आता जेव्हा तिला बोलायचे असते तेव्हा ती कोणाशी बोलू शकते? तिला असे वाटते की तिचा जोडीदार तिच्याकडे दुर्लक्ष करत आहे. बऱ्याचदा महिलांना हे समजत नाही की पुरुष समस्यांना कसे तोंड देतात. महिलांना त्यांच्या जोडीदारांनी स्वतःला मोकळेपणाने व्यक्त करावे अशी अपेक्षा असते. पुरुषाने त्यांच्या समस्या स्पष्ट कराव्यात अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे, जसे एखाद्या स्त्रीने स्वतःच्या समस्यांदरम्यान शांत राहावे अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. जेव्हा एखादा माणूस त्याच्या गुहेत मागे हटतो तेव्हा तो विसरतो की त्याच्या मित्रालाही समस्या असू शकतात. पुरुषांना सामान्यतः असे वाटते की इतरांना खुश करण्यापेक्षा स्वतःवर लक्ष केंद्रित करणे अधिक महत्त्वाचे आहे. भांडण्याऐवजी स्त्रीने हे समजून घेतले पाहिजे की पुरुषाचे स्वतःवर विश्वास ठेवणे ही निवड नसून एक सवय आहे. म्हणून त्याला मदत करा, भांडू नका. दुसरीकडे पुरुषाला हे माहीत नसते की यामुळे त्याच्या जोडीदाराला किती त्रास होऊ शकतो. बोलण्यात शांती आहे. जेव्हा एखादी स्त्री तणावात असते तेव्हा ती दुसऱ्यावर विश्वास ठेवण्याचा विचार करते. पण जेव्हा ती असे करते तेव्हा ती महत्त्वाची गोष्ट बोलत आहे की नाही याचा विचार करत नाही.
ती फक्त तिच्या मनात जे आहे ते बोलते. तिला उपायाची गरज नाही, तिला फक्त आराम हवा आहे. त्यामुळे तिला आनंद मिळतो. जेव्हा तिला समजून घेतले जाते आणि कौतुक केले जाते तेव्हा तिला समाधान वाटते. जेव्हा महिला बोलतात तेव्हा पुरुषांची प्रतिक्रिया कशी असते? जेव्हा एखादी पत्नी तिच्या पतीला तिच्या समस्यांबद्दल सांगते तेव्हा पतीला असे वाटते की ती तिच्या समस्यांसाठी त्याला दोष देत आहे. तो जितके जास्त ऐकतो तितकेच त्याला असे वाटते. त्याला हे समजत नाही की ती त्याला दोष देत नाहीये, तिला फक्त तिच्या समस्यांबद्दल बोलायचे आहे. पुरुषांनी हे समजून घेतले पाहिजे की फक्त स्त्रीचे ऐकून तुम्ही तिचा मूड सुधारू शकता. पुरुष फक्त दोन कारणांसाठी बोलतात. पहिले, जेव्हा कोणी त्यांना दोष देते आणि दुसरे, जेव्हा कोणी सल्ला विचारते. जेव्हा त्यांना वाटते की कोणी सल्ला विचारत आहे तेव्हा ते सूचना देऊ लागतात आणि महिलांना हे आवडत नाही. आणि जेव्हा त्यांना वाटते की कोणी त्यांना दोष देत आहे तेव्हा त्या बचावात्मक स्थितीत जातात. दोन्ही प्रकरणांमध्ये त्यांना ऐकणे कठीण होते. ते स्पष्टीकरण देऊ लागतात आणि महिलांना स्पष्टीकरण आवडत नाही. त्यांना फक्त ते बोलत असताना समोरच्या व्यक्तीने ऐकावे असे वाटते. प्रकरण 4. तुमच्या जोडीदाराला कसे प्रोत्साहन द्यावे? जेव्हा पुरुषांना गरज भासते तेव्हा ते प्रेरित होतात आणि जेव्हा स्त्रिया प्रेम अनुभवतात तेव्हा ते प्रेरित होतात. जेव्हा एखाद्या पुरुषाला गरज नसलेली वाटते तेव्हा तो निरुपयोगी वाटतो. जेव्हा एखाद्या स्त्रीला तिच्या पतीकडून प्रेम मिळत नाही असे वाटते तेव्हा ती मानसिकदृष्ट्या खचते. जेव्हा एखाद्या पुरुषाला त्याच्या पत्नीची गरज वाटते आणि जेव्हा पत्नीला प्रेम वाटते तेव्हा एक परिपूर्ण नाते निर्माण होत. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो. पुरुषांमध्ये बऱ्याचदा कोणत्याही किंमतीत जिंकण्याचे तत्त्वज्ञान असते. हे तत्त्वज्ञान नात्यांसाठी खूप हानिकारक असू शकते. जर एखादा पुरुष फक्त स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या जोडीदाराचे नुकसान करतो तर त्यामुळे संबंध तुटू शकतात. आकर्षण फरकात आहे. बऱ्याच महिलांना पुरुषाला सिग्नल कसे पाठवायचे हे माहीत असते. जेव्हा नातेसंबंध सुरू होतात तेव्हा त्या अनेकदा त्याला सांगतात की तो त्यांना आनंदी करतो आणि हे शब्द त्याला प्रोत्साहन देत राहतात. पण दुर्दैवाने काही काळानंतर जेव्हा समस्या उद्भवतात तेव्हा स्त्रिया विसरतात की पुरुषांना अजूनही त्या सिग्नलची आवश्यकता असते आणि ते अजूनही महत्त्वाचे आहेत. पुरुष प्रेमाने प्रेरित असतात. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो तेव्हा त्याला इतका आत्मविश्वास वाटतो की तो काहीही करू शकतो. तो त्याच्या जोडीदाराची स्वतःसारखी काळजी घेतो. बहुतेक पुरुष प्रेमासाठी भुकेले असतात. जेव्हा नाते बिघडते तेव्हा पुरुष निराश होतात आणि त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात परत जातात.
ते त्यांच्या जोडीदाराची काळजी करणे थांबवतात, त्यांना वाटते की त्यांना त्यांची गरज नाही. जर त्यांना अशी स्त्री सापडली जी त्यांना गरजू वाटू शकेल, तर ते त्यांच्या गुहेतून बाहेर पडतील. जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषावर प्रेम करते, महिलांनाही प्रेमाची आस असते. त्यांना कोणीतरी त्यांची काळजी घ्यावी असे वाटते. पुरुषांना बहुतेकदा हे कळत नाही. जेव्हा महिलांना प्रेम आणि समज प्राप्त होते तेव्हा त्यांना आनंद होतो. जेव्हा महिला दुःखी किंवा अस्वस्थ असतात तेव्हा त्यांना अशा व्यक्तीची आवश्यकता असते जो त्यांना समजून घेऊ शकेल. जेव्हा एखादा पुरुष सहानुभूती आणि समजूतदारपणा दाखवतो तेव्हा स्त्रीचा मूड आपोआप सुधारतो. पण पुरुषांना ही साधी गोष्ट समजत नाही. त्यांना वाटते की स्त्रिया त्यांच्यासारख्याच आहेत. जर त्यांना गुहेत राहायला आवडत असेल तर महिलांनाही ते आवडले पाहिजे, आणि इथेच परिस्थिती आणखी बिकट होते. त्यांना हे कळत नाही की जेव्हा महिला त्यांच्या समस्या कोणाशी शेअर करतात तेव्हा त्यांना आराम वाटतो. त्यांना फक्त कोणीतरी ऐकावे असे वाटते. जास्त चाचण्या सर्वांना थकवतील. बहुतेक महिला देणगीदार असतात. त्या देण्यावर विश्वास ठेवतात. त्या त्यांच्या प्रियजनांना शक्य ते सर्व देतात. पण पुरुष म्हणून आपण हे समजून घेतले पाहिजे की त्यांनाही त्यांच्या मर्यादा आहेत. महिला त्यांच्या त्यागासाठी ओळखल्या जातात, पण त्यांच्याही मर्यादा असतात. त्यांना स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ हवा असतो. त्यांना असा पुरुष हवा असतो जो त्यांना भावनिकदृष्ट्या आधार देऊ शकेल, भावनिकदृष्ट्या आधार देणारा नसावा. मिळवायला शिका. महिलांना जास्त हवे आहे या विचाराने भीती वाटते. त्यांना वाटते की त्यांच्याकडे जे आहे ते पुरेसे आहे, त्या पात्र आहेत कारण त्या अशाच प्रकारे वाढल्या आहेत. त्यांना भीती वाटते की जर त्यांनी जास्त मागणी केली तर त्यांचा नवरा त्यांना सोडून जाईल. पण खोलवर त्यांना माहीत आहे की त्यांना जास्त हवे आहे. जर ती बोलण्याचे धाडस करू शकली तर ती नाते वाचवू शकते. उदाहरणार्थ, जर एखादा पती आपल्या पत्नीवर ओरडत असेल तर ती त्याला नम्रपणे सांगू शकते की मला हे आवडत नाही. असे ओरडणे थांबवा. यामुळे पतीला त्याच्या पत्नीला भविष्यात त्यानुसार वागण्यासाठी काय हवे आहे हे समजण्यास मदत होईल. प्रकरण 5. ते दोघेही वेगवेगळ्या भाषा बोलतात. भावना व्यक्त करणे. पुरुष आणि स्त्रिया जेव्हा एकसारखे शब्द बोलतात तेव्हा त्यांचा अर्थ एकच असतो असे नाही. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी स्त्री म्हणते, तू कधीच माझे ऐकत नाहीस, तेव्हा तिचा अर्थ तू कधीच माझे ऐकत नाहीस असा होतो, परंतु एक पुरुष ते जसे म्हटले होते तसेच घेतो. स्त्रिया स्वतःला योग्यरित्या व्यक्त करण्यासाठी असे अनेक शब्द वापरतात, परंतु पुरुष त्यांचे शब्द कुठेतरी गेले आहेत असे मानतात.
जेव्हा पुरुष जास्त बोलत नाहीत. जेव्हा एखादा पुरुष शांत असतो तेव्हा स्त्रियांनी समजून घेतले पाहिजे की तो विचार करत आहे. त्या बऱ्याचदा या शांततेला नकारात्मकतेने घेतात. आपण हे समजून घेतले पाहिजे की पुरुष आणि स्त्रिया वेगवेगळे विचार करतात. स्त्रिया बोलतात तसे विचार करतात, तर पुरुष आधी विचार करतात आणि नंतर बोलतात. पुरुषांच्या शांततेवर महिला कशी प्रतिक्रिया देतात? जेव्हा एखादा पुरुष गप्प असतो तेव्हा स्त्रीला वाटते, तो कदाचित माझा द्वेष करतो, तो आता माझ्यावर प्रेम करत नाही. स्त्रिया दोन परिस्थितीत गप्प राहतात, एकतर त्यांना कोणालाही दुखवायचे नसते किंवा त्यांना दुसऱ्या व्यक्तीवर विश्वास नसतो. आणि जेव्हा एखादा पुरुष गप्प असतो तेव्हा ती या दृष्टिकोनातून विचार करते. पण जर तिला पुरुषांच्या गुहेतील रहस्य कळली तर तिला पुरुषांना समजून घेणे सोपे होईल. गुहा समजून घ्या. महिलांनी हे समजून घेतले पाहिजे की जेव्हा एखादा पुरुष तणावात असतो तेव्हा त्याला त्याच्या समस्येवर उपाय सापडत नाही. तो काही काळ एकटा राहून शांत होऊ इच्छितो. त्याला स्वतःचे निरीक्षण करायचे असते. पुरुष सहसा नातेसंबंधात असताना असे करतात, म्हणून ते स्वतःला वेगळे करतात आणि त्यांच्या गुहेत माघार घेतात. आत कोणालाही परवानगी नाही, अगदी त्याच्या जवळच्या मित्रालाही नाही. पुरुषही असेच असतात. एकदा सगळं व्यवस्थित झालं की पुरुष स्वतःहून या गुहेतून बाहेर पडतो. पण हे एका महिलेला समजणे कठीण आहे, कारण तिचा असा विश्वास आहे की जर कोणी अडचणीत असेल तर त्यांनी त्याला कधीही सोडू नये. शिवाय त्याला वाटतं की जर तिने त्याला खूप प्रश्न विचारले आणि तो जे सांगतो ते लक्षपूर्वक ऐकले तर तिचा मूड सुधारेल, कारण अशा प्रकारे महिलांचा मूड सुधारतो. पुरुष गुहेत गेल्यावर काय करावे? तो त्याच्या गुहेत गेला आहे म्हणून निराश होऊ नका. त्याला सल्ला देण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे परिस्थिती आणखी बिकट होईल. त्याला कसे वाटते आहे ते विचारू नका. तो त्याच्या गुहेतून बाहेर येण्याची वाट पाहू नका. त्याची काळजी करू नका किंवा दुःखी होऊ नका. असे काहीतरी करा ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल, जसे की मित्राशी बोलणे किंवा टीव्ही पाहणे. प्रकरण 6. पुरुष हे रबर बँडसारखे असतात. पुरुष हे रबर बँडसारखे असतात. ते तुमच्यापासून शक्य तितके दूर जातात, नंतर ते तुमच्याकडे परत येतात. पुरुष हे स्त्रियांसारखे नसतात. जेव्हा महिलांना फसवणूक झाल्याचे वाटते तेव्हा त्या घाबरतात. पण पुरुष अनेकदा दूर जातात, अगदी स्त्रीची चूक नसतानाही. ते भावनिक स्वातंत्र्यासाठी असे करतात. पण एकदा ते दूर झाले की त्यांना हे नाते त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहे हे जाणवते आणि ते परत येतात. येथे एक उदाहरण आहे, मेगी नावाची मुलगी आणि तिचा बॉयफ्रेंड जेफ.
ते 6 महिन्यांपासून डेटिंग करत आहेत, पण अचानक जेफ भावनिकदृष्ट्या मेगीपासून दूर जाऊ लागतो. तिला काय चूक आहे हे समजत नाही. तिला वाटते की कदाचित तिने चूक केली आहे, म्हणून ती जेफच्या मागे जाते. पण ती जितकी जास्त त्याच्या मागे जाते तितका तो दूर जातो. काही सेमिनारमध्ये सहभागी झाल्यानंतर तिला खरी समस्या काय आहे हे कळते. तिला जाणवले की ती जेफचा जितका पाठलाग करेल तितका तो दूर जाईल. तिने त्याचा पाठलाग करणे थांबवले आणि परिणामी तो मेगीच्या जवळ आला. जेव्हा एखादा पुरुष महिलांपासून दूर जातो तेव्हा तो आणखी ऊर्जेने परत येतो. महिलांना हे माहीत असणे आवश्यक आहे की त्याला पूर्वीपेक्षा जास्त जवळ आणण्यासाठी त्याचे दूर जाणे आवश्यक आहे. तो माणूस का निघून जातो? महिला स्वतःहून सामान्य होतील. त्यांना थोडा वेळ आणि सहानुभूती द्या. जेव्हा दोघेही संघर्ष करत असतात. संशोधनातून असे दिसून आले आहे की असे काही वेळा येतात जेव्हा दोन्ही जोडीदार निराश होतात आणि यामुळेच परिस्थिती आणखी बिकट होते. या काळात दोघांनाही बरे वाटत नाही. पुरुषांनी त्यांच्या जोडीदाराच्या भावनिक गरजा समजून घेतल्या पाहिजेत आणि महिलांनी रबर तत्वाची जाणीव ठेवली पाहिजे. पैशामुळेही समस्या निर्माण होऊ शकतात. बरेच पुरुष तक्रार करतात की लग्न करताना ते गरीब होते. त्यांच्या बायकांनी तक्रार केली की त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. पण त्यापैकी बरेच जण म्हणाले की पैसे कमवायला सुरुवात केल्यानंतरही त्यांच्या समस्या वाढतच राहिल्या. ते म्हणतात की पैसे नसतानाही ते अधिक आनंदी होते. पुरुषाने हे समजून घेतले पाहिजे की तुम्ही श्रीमंत असो वा गरीब, पत्नीला सर्वात आधी भावनिक आधाराची आवश्यकता असते. असा पुरुष जो तिचे म्हणणे ऐकू शकेल आणि तिची काळजी घेऊ शकेल. भावनिक गरजांसाठी पैसा पर्याय असू शकत नाही. पुरुषांना बऱ्याचदा असे वाटते की पैसा हा कोणत्याही समस्येवरचा अंतिम उपाय आहे. जेव्हा नातेसंबंध बिघडतात तेव्हा ते नेमके कारण शोधण्यात अपयशी ठरतात. त्यांना आश्चर्य वाटते की इतके पैसे असूनही ते इतक्या समस्यांना कसे तोंड देत आहेत. त्यांना हे समजत नाही की पैशाचा या गोष्टींशी काहीही संबंध नाही. लोक गरीब असले तरी जर ते भावनिकदृष्ट्या आधार देत असतील तर ते भरपूर पैसे असण्यापेक्षा खूप चांगले आहे, पण भावनिक आधार नाही. प्रकरण 8. दोघांच्याही भावनिक गरजा वेगवेगळ्या आहेत. कधीकधी आपण आनंदी असतो आणि मग अचानक दुःखी होतो, कारण आपला भूतकाळ आपल्याला सतावत असतो. भूतकाळात घडलेली एखादी गोष्ट आपल्याला आठवते आणि आज आपण त्याबद्दल दुःखी होतो. आपण बहुतेकदा आपल्या भूतकाळामुळे 90% दुःखी असतो आणि आपल्या वर्तमानामुळे फक्त 10% दुःखी असतो. अशा परिस्थितीत आपण प्रेमपत्र लिहावे किंवा आपल्या समस्या कागदावर लिहून ठेवाव्यात.
जर तुम्हाला तुमच्या जोडीदारावर राग आला असेल तर ते शक्य तितक्या लवकर सोडवावे. तुम्ही जितका उशीर कराल तितके ते बिकट होईल. नातेसंबंध हे बागेसारखे असते, त्याला वेळेवर पाणी दिले पाहिजे. निष्कर्ष: जोपर्यंत जोडीदारांपैकी एक चूक करत नाही तोपर्यंत प्रेम नेहमीच सुंदर असते. या टप्प्यावर आपण पुढे येऊन हे स्वीकारले पाहिजे की कोणताही जोडीदार परिपूर्ण नाही आणि नातेसंबंध टिकवून ठेवला पाहिजे. मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडला असेल. नात्यातला संवाद, समज आणि प्रेम आणखी मजबूत करण्यासाठी या पुस्तकात खूप सुंदर शिकवण आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.